शिवाजी महाराजांची कीर्ती बेभाम होती शिवाजी महाराजांची कीर्ती बेभाम भाल्या भाल्याना फुटला घाम याला कोण घालिल यसैने दरबारी पुस्ती बेगले बड़ी बेगम मंजे अली अवधिल शहजची आई बरका पुढा कर साऱ्यांनीच मानली हार इतक्यात अचानक एक सरदार उठला बोलला हम लाएंगे शिवाजी को हम त्याने विडा उचलला नावतेच अफजल खाने नावतेच अफजल खाने जिता जागता जलू सैताने <laughs> कार बोलला छाती ठोकून हो शिवबाला ताकद

शोबाच काही खरं नाही इकडं निजान इकड मोगल इंग्रज हेच बोलू लागला पल इकडं इंग्रज हे कसा काय लढवा चिंतेत महाराज आपलं जीव बोलाच आहे खानाचं सैन्य अफाट आहे त्याच्या समोर आपला टिकावं लागणं अवघड आहे काही दिवसांसाठी आपण कुठंतरी अज्ञातस्थळ निघून जाऊ काय म्हणालात राइवा माझसाहेब आम्हाला आमच्या जीवाची पर्वा नाही राजांचा जीव वाचणं गरजेचं आहे रायवा शिवबा केवळ आमचा पुत्र नाही तर अवघ्या मराठी जनांचा स्वाभिमान आहे या मातेने आपला पुत्र गमावला तरी बेहत्तर परंतु भ्याडपणे पळून जाऊन या मराठी मुलखाचा स्वाभिमान गमवता कामा नये अश्राव साहेब आपला पुत्र आणि मराठी मुलगाचा स्वाभिमान विजय टिळा लागून सांगावा प्रतापगडावर प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा घाण्याने हसत हसत कबूल केला दिवस ठरला प्रतापगडच्या बायत्याशी खान प्रतापगडच्या पायत्याशी खान आलं बे गुमार नाही त्याला जाण शिवाजी राजाच्या गरमतेची शिवाजी राजाच्या गरमतेची शिवाजी गरम नाही जी। ना जी। जी। जी जी जी। जीवा जी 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 जी। जी। जी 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 जी। काय म्हणतो खाम महाराज खानाला तर खात्री म्हटली की आपण घाबरलात छान आम्हाला हेच हवं होत महाराज आजच्या भेटीच काय पंतांकडून गेलो दाना।

संगती वा सय्य संगती वा शिववाच्या <था>। संगती <स्थाँगा> महाराज बोल भेटी तुम्ही आमच्या बरोबर सलजवा पंचांना बरोबर घ्या शिववाच्या संगती पा खान भंटो कसा <laughs> आओ आओ शिवाजी आओ हमारे गले लग जाओ आओ <laughs> <laughs> खाने हा कमारी तो खाना हाथ मारी अंगारा खानाचा वार फुका गेला खाण यडपाडला इतक्यात महाराज झाल्यास वाटक केला